महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील हे समोर येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आणि मोठं असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. नेमकं कसं पद्धतीचं कारण आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर मराठा आरक्षण प्रश्नी आपलं उपोषण चालू केलं. हे उपोषण जवळपास 5 दिवस चाललं आणि राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमली आणि ह्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांना केले आणि ह्या समितीचे सर्व अधिकार घेण्याचा निर्णय राधाकृष्ण विखे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला असल्याचं सांगितलं जात आहे. 5 दिवसाच्या नंतर राधाकृष्ण विखे पाटील आपल्या मंडळा समितीसह मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आझाद मैदानावर गेले आणि मनोज जरांगे पाटील यांच्या असलेल्या 8 मागणीपैकी 5 मागण्यांना तोडगा काढण्यासाठी त्यांना यश आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे की ज्या अर्थी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यशस्वीरित्या हाताळून त्यांच्या 8 मागण्यापैकी 5 मागण्यांमध्ये तोडगा काढण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका जर कुणाची असेल तर ती राधाकृष्ण विखे पाटलाची आहे. कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली होती आणि ह्या समितीने केलेले योग्य काम आहे आणि एक दिवसाचे मुख्यमंत्री म्हणूनच आम्ही राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाहत आहोत. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजवर एक अध्यक्ष गेले नसून एक दिवसाचा मुख्यमंत्रीच गेले असल्याचं आम्हाला पाहण्यास मिळत आहे. कारण हे आंदोलन जे आहे ते हाताळणं खूप कठीण होतं आणि ह्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांना केलं होतं. त्यांनी अगदी संयमाची भूमिका घेऊन ह्या आंदोलन कशा प्रकारे हाताळायचं आणि ह्या मागण्यांना कसा तोडगा काढायचा हे त्यांनी अगदी यशस्वीरित्या पार केल्यामुळे आज त्यांचं तोंड भरून कौतुक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून होत आहे. मराठा आरक्षणाच्या 5 मागण्या मान्य झाल्याच्या नंतर TV9 मराठीच्या ह्या वृत्तवाहिनीशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच 2 उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील एक सांगितलं आहे की ह्या आरक्षणाच्या एक दिवसाचे मुख्यमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटलाकडेच आम्ही त्यांच्याकडे पाहत आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेच पाहिलं जात असल्याचं देखील आता पाहण्यास मिळत आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आरक्षण चांगल्या व्यवस्थितरित्या हाताळलं आहे आणि एक जबाबदार नेते म्हणून त्या ह्या महायुतीतून आता बाहेर येताना पाहण्यास मिळत असल्यामुळे भविष्यातील महायुतीचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून राधाकृष्ण विखे पाटीलच समोर येतील अशी देखील चर्चा आता हळूहळू समोर येताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.